महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हा मेळावा होता, पण डॉक्टर पाचपुते सरांचं भाषण ऐकल्यानंतर मला हा विचार मंच वाटतोय की आता खऱ्या अर्थानं विचाराची लढाई ही भविष्य काळामध्ये सुरू होणार आहे. म्हणून मी सन्माननीय व्यासपीठ सन्माननीय विचारपीठावरती उपस्थित आपले अध्यक्ष गुलाबरावजी कदम, आपल्या सगळ्यांचे आवडते नेते डॉक्टर ताफेजी, गणाजी डेरेजी, डॉक्टर पाचपुतेजी, दिलीपराव चव्हाण, शंकरराव कराळे, जहांगीर फारुखभाई, अंबादासराव भोसले, मिटकरी सर, आमचे दांडेगावचे बंधू काळूराम कोरडे, डॉक्टर जांबुतकर, तालुका अध्यक्ष दौलत कुमार, विधानसभा अध्यक्ष श्याम कदम, उपस्थित बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, पाच सहा वक्त्यांची भाषणं झाली. मी फार लांबलचक बोलणार नाही. पाचपुते सरांनी अत्यंत व्यवस्थितरित्या आपल्या मतदानाच्या अधिकाराच्या बाबतीत बोललेले आहे. गेल्या 10-12 वर्षांमध्ये 2014 पासून या देशातलं राजकीय वातावरण एकदम खराब झालेलं आहे. धर्माच्या नावावर, हिंदुत्वाच्या नावावर लोकांना भडकून भारतीय जनता पक्ष 2014 पासून सत्तेत आला. माझी जातीवरती फार साधी कल्पना आहे. मराठ्याचं रक्त काढा, आदिवासीचं रक्त काढा, मुसलमानाचं रक्त काढा, बौद्ध समाजाच्या माणसाचं रक्त काढा, सगळ्यांचं रक्त सारखं लाल आहे. हवा आपल्या सगळ्यांना एकच आहे की या समाजासाठी वेगळी, त्या समाजासाठी वेगळी अशी नाही. पाणी तेच आहे, पृथ्वी तीच आहे, पण मताच्या बेगमीसाठी माणसा माणसामध्ये, जाती जातीमध्ये विभागणी करून भारतीय जनता पक्षानं हे जातीवादाचं जे विष कालवलंय, हे विष मिटवण्यासाठी या निवडणुकीमध्ये मतदारांनी जागरूक राहिलं पाहिजे असं या ठिकाणाहून बोलताना मला वाटतं. देशाची परिस्थिती फार अवघड आहे.
80% लोक आजही गरिबी रेषेखाली आहेत. 80% लोकांची संपत्ती आहे फक्त 20% आणि 20% लोकांची संपत्ती आहे 80%. 80% कष्ट करणाऱ्याची सगळ्या भारतभरातली, महाराष्ट्रातली मजुरी काढली तर 20% आणि 20% लोकांचा पगार हा 80%. जायदादीमध्ये असमानता आहे, कष्टामध्ये असमानता आहे. त्याचं कारण आपण कुठंतरी मतदानाला चुकायला लागलो. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या, छत्रपती शिवाजी महाराज, बिरसा मुंडा यांच्या जयंत्या साजऱ्या करतो, पण विचारानं आपण कुठेतरी लांब आहोत. म्हणून ज्यांचा संबंध नाही अशी माणसं सत्तेत येत आहेत आणि मग 80 टक्क्याच्या प्रश्नाचा आवाजच निघत नाही. मोदीजी खूप तरक्कीच्या घोषणा करतायत. मी एकच केंद्र सरकारचं उदाहरण देतो. डॉक्टर साहेबांनी दोन अगदी चांगली उदाहरणं दिली की शेतकरी एक वर्ष दिल्लीच्या बॉर्डरवर बसतात, 700 लोक तिथं मरतात, पंतप्रधानाला पाहायला वेळ नाही. एक सव्वा वर्षापासून हिंसाचार चाललेला आहे घरामध्ये, कित्येक लोक बळी जात आहेत, नग्न स्त्रियांच्या धिंडी काढल्या जात आहेत, त्याच्यावरती पंतप्रधान एक शब्द काढत नाही. डॉक्टर पाचपुते साहेब बोलले, प्रगतीची ही भाषा करतायत. अन्न सुरक्षा कायद्याखाली आजही 80 कोटी लोकांना अन्न द्यावं लागतं, अन्न धान्य द्यावं लागते. काय प्रगती केली मग देशाने? देश तरक्की की ओर जा रहा है म्हणून जे भाषण करतायत, त्यांना साधा एक प्रश्न आहे, तुम्हाला 80% लोकांना अन्न सुरक्षेचं कवच द्यावं लागत असेल, भाकरीची सोय करत असेल, मातीची प्रगती केली. म्हणून या 80% लोकांनी सावध झालं पाहिजे. दुर्दैवानं 15 वर्षामध्ये लोकशाही बिघडली. पैशाच्या जोरावर पैसेवाले निवडून गेले आणि गरिबांच्या प्रश्नाचा पूर्णपणे विसर पडायला लागला. गरिबांची फक्त भाषणामध्ये, निवडणुकीमध्ये चर्चा होते आणि पुढचे 5 वर्ष गरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्याही योजना आणल्या जात नाही. उलट आत्ताचा जर विचार पाहिला तर सरकारी पैशानं मतदान खरेदी करण्याच्या अनेक योजना या सरकारने या 6 महिन्यामध्ये मतदान खरेदी करायच्या योजना, त्या मदतीच्या योजना नाही. सरकारची जबाबदारी असते चांगलं आरोग्य लोकांना दिलं पाहिजे.
किती खाजगी दवाखान्यामध्ये लोकांचे पैसे चालले. आज आरोग्य केंद्र आहे, PSC आहे, पण इथल्या डॉक्टरकडून खरी सेवा मिळते का हे आमदाराला पाहायला वेळ नाही, खासदाराला नाही. तिथला डॉक्टर किती वेळ राहतो, किती पेशंट तिथं तपासले जातात हे पाहायला वेळ नाही. बिल्डिंग बांधून काय करतात? पिण्याचं पाणी, जलजीवन मिशन मध्ये गावगाव सगळ्या योजना झाल्या, पण योजनाचं खरंच स्वच्छ पाणी आपल्यापर्यंत पोहोचलंय का? शिक्षण जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. शिक्षणावर 3.5% फक्त खर्च होतो या देशामध्ये. लोकसंख्येच्या मानानं 14% खर्च हा शिक्षणावर व्हायला पाहिजे, पण तो होत नाही. म्हणून सर्व आघाड्यावरती हे सरकार अपयशी, फक्त जाहिरात आणि बेमानीची तर हद्दच नाही. एका पक्षाकडून निवडून आणले, लहान शेंबड्या मुलाला विचारलं शिवसेना कोणाची, तर बाळासाहेब ठाकरेंना स्थापन केली. महाराष्ट्रातला, भारतातला लहान मुलगा सांगू शकतो, पण न्यायालयाला ते मान्य नाही, इलेक्शन कमिशनलाही मान्य नाही. ही शिंदेची सेना आहे खरी आणि खोटी सेना उद्धव ठाकरेची. शरद पवारांनी राष्ट्रवादी स्थापन केली ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे. तर ती म्हणे अजित पवारची खरी राष्ट्रवादी आणि शरद पवार नकली राष्ट्रवादी. इतक्या सगळ्या घटनात्मक संस्था सुद्धा चुकीच्या पद्धतीने वागतायत. अशा वेळी आपण गरीब माणसानं जाग झालं पाहिजे आपल्या अधिकारासाठी. उद्या लोक 20 कोटी, 25 कोटी, 50 कोटी काढून करून आमदार होत आहेत, मंत्री होत आहेत, पण पुढचे 5 वर्ष ते फक्त 50 खोके एकदम ओकेची भाषा करतात. हे माणसं तुमचे प्रश्न सोडवू शकणार नाही. मी थांबलो होतो, मी या गढूळ राजकारणामुळेच थांबलो होतो आणि नवा कार्यकर्ता एक पुढे केल्या या अपेक्षेने की तो मतदारसंघासाठी चांगलं काम करेल. पण गेल्या 6 महिन्यातल्या तक्रारी ऐकल्यानंतर तो परीक्षेला उतरला नाही. मतदारसंघाचा विकास झाला का त्यांचा स्वतःचा विकास झाला याच्या बाबतीत अनेक लोक बोलतायत, त्यातून ते आमच्या परीक्षेला उतरले नाही. लोकांनी आग्रह केला, त्याप्रमाणे मी उमेदवारी घेतो असं सांगितलं आणि आज पुन्हा 80% साठी लढणारा कार्यकर्ता. मी आजही शेतकरी, मी मंत्री राहिलो, दिल्लीपर्यंत काम केलं, आंतरराष्ट्रीय काम केलं, पण मी आजही वसमतला असल्यावर सकाळी 2 तास शेतकरी आहे आणि नंतर तुमचा प्रतिनिधी आहे. आता काही काहीचा आरोप येतो की मी भेटत नाही, पण मी 16 तास लोकांचं काम करतो.
मतदारसंघाच्या विकासाची असो कल्पना, कारखान्याच्या विकासाची असो, नव्या विकासाची असो, नव्या योजना आणण्याचा मी काय विचार करतो. आपला जिल्हा महाराष्ट्रामध्ये मागासलेला जिल्हा आहे, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, उद्योगाच्या बाबतीत मागासलेला आहे, आरोग्याच्या बाबतीत मागासलेला आहे. या जिल्ह्याचे प्रश्न वेगळे आहेत. मी डॉक्टर टारफे साहेब, आम्ही जेव्हा विधानभवनात होतो, आम्ही या प्रश्नावर बोलत होतो. अत्यंत सज्जन आणि चांगले माणूस. मला खूप वाईट वाटलं, मागच्या निवडणुकीत त्यांना अपयश पत्करावं लागलं. पण यावेळी मी सांगतो, आपण सगळे जरी डॉक्टर आपल्या मदतीला माझ्या आले, पण आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करतो, उद्या डॉक्टर साहेबांना जर उमेदवारी मिळाली तर आमच्यावर दोन मतदारसंघाची आपल्यावर जबाबदारी राहणार आहे, वसमत विधानसभा आणि कळमनुरी विधानसभा. दोन मतदारसंघाची जबाबदारी सांभाळू आणि एका चांगल्या माणसाला जे नाउमेद व्हावं लागलं मागच्या वेळी, पुन्हा उद्याच्या निवडणुकीत आपण त्यांच्यासाठी काम करू. पाचपुते साहेबांनी काही प्रश्न सांगितले, मला जवळजवळ सगळ्या प्रश्नांची कल्पना आहे. जमिनीचे पट्टे असतील, मी तुमच्या सोबत आहे. सरकारनं कायदा केला की वनपट्टे मिळालेच पाहिजे, मी त्या प्रश्नांच्या बाबतीत तुमच्या सोबत राहील. 2016 मध्ये बीजेपी सरकारनं 8000 आदिवासी बोगस म्हणून SIT स्थापन केली. 2016 मध्ये एकही माणूस अजून नोकरीतून खोट्या प्रमाणपत्रवाला निघाला नाही. मी डॉक्टर त्या प्रश्नासाठी पुन्हा भांडू आणि खऱ्या आदिवासीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. शिक्षणाच्या बाबतीत असो, कार्यालय असो, आपलं कार्यालय कुणाला सोयीचं नाही. आदिवासीचे प्रश्न मांडायचे तर ती माणसं कामधंदा सोडून जाऊ शकत नाही. कार्यालयाचे प्रश्न असो, आम्ही डॉक्टर निश्चित या सगळ्या प्रश्नामध्ये लक्ष घालू. मी तुम्हाला माहीत असलेला कार्यकर्ता आहे, मी पोटभऱ्या कार्यकर्ता नाही. मला जीवनाचा अर्थ कळालेला आहे. माणसाला जीवनात काहीच लागत नाही आणि नंतर लागते ती सार्वजनिक ग्रामपंचायतची असो, नगरपालिकेची असो, 3 बाय 3ची जमीन लागते. जीवनामध्ये घर चालण्यापुरतं असलं, मुलाबाळाचं शिक्षण लग्न कार्यापुरतं असलं तर पुष्कळ आहे, तेवढ्यात मी समाधानी आहे. तुम्ही याच्या अगोदरही खूप प्रेम दिलंय, पण यावेळी आदिवासी समाजाला मुद्दाम विनंती करतो की आपण जागा झालं पाहिजे. आता निवडणुकीमध्ये काही लोक आमिष दाखवतात, गावात रस्ता देतो म्हणतात, बिलकुल करून घ्या. ते काही ज्वारी गुण कापूस शिकून करून देणार तुम्ही, ते काही घामाचा पैसा नाही. चांगल्या माणसाला फसवू नये, बदमाशाला फसवाय हरकत नाही. रस्ता करून देतो म्हणला, सगळं गाव तुझ्या मागे म्हणायचं, पूर्ण गाव राहते, करून द्या, रस्ता करून द्या. काही कामं विकास कामं करत असतील करू द्या, पण मतदानाच्या वेळी या जातीवादी पक्षाला दूर ठेवा. आपला विचार नाही. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, बिरसा मुंडा यांचा हा विचार नाही. काय जायदादी होत्या या माणसाच्या, आपण प्रत्येक जण भाषणात नाव घेतो.
का हजार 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 एकर जमीन होत्या म्हणून यांनी समाजासाठी कार्य केलं आणि त्या विचारावरती आम्ही हे सगळे कार्यकर्ते चालतो. आम्हालाही फार अपेक्षा नाही. तुमचं कल्याण झालं तर आम्हाला मनापासून आनंद होतो. सुख विकत घेता येत नाही, आनंद विकत घेता येत नाही. आनंद तेव्हाच होतो की आपलं जीवन दुसऱ्याच्या काही कामी आलं, सार्थक झालं तरच तो आनंद असतो. त्या आनंदी स्वभावाचे आम्ही कार्यकर्ते. फार लांबलचक बोलत नाही. डॉक्टर साहेब आपल्याला ऐकायचंय. खरं म्हणजे पाचपुते साहेबांनी खूप उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. मी पाचपुते साहेबचा, डॉक्टर साहेबचा आभारी आहे की आजचा मेळावा खरं म्हणजे या दोघांमुळेच झाला. त्यांच्यामुळे झाला. डॉक्टर साहेबांनी मला सूचना केली की आता जरा वेळ आहे, एका दिवशी 50, 100, 200 कार्यकर्ते बोलून आपण बोलू. मी डॉक्टर साहेबच्या सूचनेप्रमाणे आपला हा कार्यक्रम घेतलाय. मी डॉक्टर साहेबचा मनापासून आभारी आहे आणि अपेक्षा करतो की डॉक्टर साहेब, पुढच्या वेळी आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आम्ही सुद्धा आम्हाला कळमनुरीत येऊन तुम्हाला मदत करण्याची संधी मिळावी. मिळेल ना सज्जन माणसं. राजकारणामध्ये सगळी बदमाशाची फौज झाली, विकाऊची फौज झालेली, करप्ट लोकांची फौज झाली. काय तुमचं कल्याण करणार आहे? अशा माणसांच्या पाठीमागं राहा एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करो. घरचंही करा आणि कळमनुरीचं करा एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.